देशातील बहुतेक राज्यात 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी असलेल्या जुन्या वाहनांना high security registration number plate लावण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले होते. याच पार्श्वभूमीवर आता राज्यामध्ये नंबर प्लेट लावण्याचे काम देखील सुरू झाले आहे. याच दरम्यान राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून वाहन चालकांना यामुळे काही दिवसांसाठी दिलासा मिळाला आहे. सर्व वाहन चालकांना ही नंबर प्लेट बसवण्यासाठी आता 15 ऑगस्टपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. यापूर्वी 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. ही सलग तिसरी मुदतवाढ आहे. अशातच आता शेवटची संधी असू शकते. म्हणूनच वाहन चालकांनी लवकरात लवकर नंबर प्लेट लावण्याचे काम करावेत, असे आवाहन देखील करण्यात येत आहे. 2019 पूर्वी सर्व वाहनांना HSRP number plate बसवणे अनिवार्य करण्यात आले होते. वाहनांच्या सुरक्षिततेसाठी आणि चोरी रोखण्यासाठी ही नंबर प्लेट डिझाईन करण्यात आली आहे. 2019 नंतरच्या नव्या वाहनांना डीलरकडूनच ही अशी नंबर प्लेट बसवण्यात येत आहे. पण जुन्या वाहनांसाठी ही प्रक्रिया करणे अनिवार्य ठरले आहे. राज्यात सुमारे 2 कोटी जुन्या वाहनांपैकी फक्त 23 लाख वाहनांनाच अशी नंबर प्लेट बसवण्यात आली आहे. तर 40 लाख वाहनधारकांनी ऑनलाईन नोंदणी देखील केली आहे. मात्र तरीही 1.25 कोटी वाहनं अद्यापही या कक्षेबाहेर आहेत. अनेक वाहन चालकांनी कंपन्यांकडून अशा प्रकारची नंबर प्लेट बसवण्यासाठी विलंब होत असल्याच्या तक्रारी देखील केल्या आहेत. हीच अडचण लक्षात घेऊन सरकारने मुदतवाढ दिली आहे.